हम होंगे कंगाल एक दिन, कामरानं टाकला एक्सवर नवा व्हिडिओ. गाण्याचा व्हिडिओ शेअर, RSSवर केली टीका. दिशाचा मृत्यू अपघाती नव्हता, आदित्य ठाकरेंची अटक कोणी रोखली ते तपासा. दिशा प्रकरणामध्ये वकील ओझा यांची पोलिसात तक्रार. प्रशांत कोरटकरला 3 दिवसांची पोलीस कोठडी, अवमानजनक वक्तव्य करण्याप्रकरणी न्यायालयीन कारवाई. कोल्हापुरात कोरटकरच्या विरोधामध्ये शिवप्रेमी आक्रमक, कोल्हापुरी चप्पल हातात घेऊन केला निषेध. तेलंगणामध्ये कोरटकर Congress नेत्याच्या घरी लपला होता, भाजपा नेते परिणय फुके यांचा गंभीर आरोप. राज्यातली सर्व हुक्का पार्लर बंद होणार, मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली महत्त्वपूर्ण घोषणा. Uddhav Thackeray अडून बसल्यानंच 2014ला युती तुटली, मुख्यमंत्र्यांनी केलेल्या वक्तव्यामुळे चर्चेला उधाण. पावसाळ्यापूर्वी मुंबईतले सर्व रस्ते खड्डेमुक्त करण्याचं आश्वासन, सर्वपक्षीय बैठकीत झाला निर्णय.